नमस्कार, मी प्राध्यापक सतीश पवार, Academic Director, Shri Vidyaaradhana Academy, Latur आणि nanded. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे, जे विद्यार्थी इयत्ता 12वीनंतर इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी वेगवेगळे ऑप्शन्स आज उपलब्ध आहेत. म्हणजे जसं की JEEMains, JEEAdvance, CET या व्यतिरिक्त काही ज्या प्रायव्हेट इन्स्टिट्यूट्स आहेत, मग ज्यामध्ये बिट्स पिलानी आहे, VIT आहे, SRM आहे, यासारख्या अनेक व्हरायटी ऑफ इन्स्टिट्यूट्स आहेत ज्याच्या माध्यमातून तुम्हाला best of the best technical education मिळू शकतं. आणि त्या अनुषंगाने याचा मुकुटमणी म्हणून JEE म्हणजे PCMच्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं सगळ्या टॉप एक्झामिनेशन म्हटलं तर मग ती JEE. आपल्या सर्वांना कल्पना आहे की JEEचे दोन पार्ट्स आहेत परत, JEEMains, JEEAdvance. JEE मेन्सचा एक फेज ऑलरेडी जानेवारीच्या पहिल्या 2 वीकमध्ये होऊन गेलेला आहे. दुसरी फेज उद्या 1 एप्रिलपासून सुरुवात होती आहे. इन बिटवीन आपण बोर्ड एक्झामिनेशन देऊन आलेलो आहे. First phase of JEEMains जी 2024मध्ये आत्ता झालेली आहे त्याचे रिझल्ट्स डिक्लेअर झालेले आहेत. अनेकांना खूप छान मार्क्स मिळालेले आहेत पर्सेंटाईल वाईज, आणि जरी मिळालेले नसतील तरी अनेकांना तो स्कोअर अपग्रेड करण्यासाठी संधी पण आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण न घाबरता जर सेकंड फेज ऑफ JEE मेन्ससाठी जर प्रयत्न केले, मी तुम्हाला 100% खात्री देऊ इच्छितो की you can upgrade your scores. आणखी एक खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ह्या JEEचं. तुमच्यापैकी किती विद्यार्थ्यांना हे माहिती आहे मला माहिती नाही आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्रातले जे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत तिथं सुद्धा काही अंशी JEE मेन्समधला जो आपला स्कोअर आहे, तिथलं जे तुमचं पर्सेंटाईल स्कोअर आहे त्याच्या आधारे तुम्हाला ॲडमिशन्स मिळतात. COEP college of engineering Pune आणि सगळे प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजेस राज्यामधले, इथं साधारणपणाने एकूण ॲडमिशनच्या 20% ॲडमिशन, 20% ॲडमिशन्स हे प्रामुख्यानं JEE मेन्समधल्या स्कोर्सवरती दिले जातात. 80% ॲडमिशन्स हे CETच्या स्कोरवरती मिळतात. आणि बाकी जेवढे काही गव्हर्नमेंटशी रिलेटेड असणारे जेवढे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत तिथं मात्र प्युअरली CETच्या स्कोरवरती आपल्याला इंजिनिअरिंगला प्रवेश मिळतो.
पण महाराष्ट्रामधल्या अनेक कॉलेजेसची नावं घेता येतील, इवन प्रायव्हेटसुद्धा. म्हणजे COEP तर आपल्या सर्वांना कल्पना आहे, गव्हर्नमेंट ॲटॉनॉमस बॉडी आहे. परंतु त्याच व्यतिरिक्त मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये, नागपूरमध्ये अशी काही टॉपची प्रायव्हेट इन्स्टिट्यूटची इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत जिथं खूप हायर मार्काला इंजिनिअरिंगचे प्रवेश बंद होतात. तिथले प्रवेशसुद्धा प्रामुख्यानं JEE मेन्सच्या तुमच्या पर्सेंटाईल स्कोअरवरती होतात 20%. त्यामुळं जरी आपल्यापैकी अनेक जण असा विचार करत असतील की नाही नाही मला फक्त CETच द्यायची आहे, आणि गंमत सांगू तुम्हाला, CETच्या तुलनेनं यासारख्या कॉलेजेसमध्ये महाराष्ट्रातल्या जिथं कुठं 20% ॲडमिशन्स हे JEE मेन्सच्या आधारे दिले जातात ना, CETच्या मार्कांच्या कम्पॅरिझनमध्ये JEEच्या कमी मार्क पर्सेंटाईलवरती तिथं प्रवेश होतात. फक्त ही गोष्ट आपल्याला फारशी कल्पना नसते, त्यामुळं आपण केवळ CET एक CET असं म्हणतो. परंतु CET त्याचसोबत JEE mains, at least JEE mains या दोन्हींचा जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर निश्चितपणाने एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला ॲडमिशन पॉसिबिलिटी बनतात. घ्यायचं का नाही, it's your choice. आणि त्या संदर्भाने आणखी एक संधी आहे. एक फेज आपली JEE मेन्सची होऊन गेलेली आहे, दुसरी फेज ही 1 एप्रिलपासून सुरुवात होतं. Still you people have time, prepare yourself in a proper way. आता ॲडव्हान्टेज असं आहे की तुमचा 12वीचं, मग ते स्टेट बोर्ड असू द्या, CBSE board असू द्या किंवा आणखी काही, तुमच्या 12वीच्या सिलेबसचा बोर्डाच्या अनुषंगाने खूप छान अभ्यास झालेला आहे. आणि त्यामुळं आणि जवळपास 55%च्या आसपास क्वेश्चन्स हे 12वीच्या सिलेबसवरती विचारले जातात. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की JEEमध्ये 300 मार्काची जरी परीक्षा असली, 190 180 प्लस मार्क्स असतील तर खूप छान पद्धतीचं पर्सेंटाईल आपल्याला JEEमध्ये येतं. खूपच चांगलं एक्सलंट पर्सेंटाईल देशातल्या पहिल्या 10-15 हजार विद्यार्थ्यांमध्ये आपली गणना होऊ शकते, 98, 98.5, 98.5 पर्सेंटाईलला. आणि तुमचा निश्चितपणाने तेवढा अभ्यास झालेला आहे. दुसरा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की जर आपल्याला IIT आणि NITमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर आपल्या सर्वांना कल्पना आहे की JEEमधला स्कोअर तर मॅटर करतो, ऑल इंडिया रँक तर मॅटर करतोच करतो, परंतु आपलं जे 12वीचं बोर्ड आहे त्या बोर्ड परीक्षेमध्ये एकतर आपल्याला 75% मार्क्स मिळणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे, किंवा मग आपण त्या रिस्पेक्टिव्ह बोर्डामध्ये टॉप 20 पर्सेंटाईलमध्ये असणं गरजेचं आहे. Which ever is lowest, या दोन्हीपैकी सगळ्यात कमी जो कुठला स्कोर असेल तो कन्सिडर केला जातो.
परंतु जर एखाद्या विद्यार्थ्याला खूप छान मार्क्स मिळाले JEEमध्ये आणि बोर्डमध्ये सपोज तुम्ही 75%चा किंवा टॉप 20 पर्सेंटाईलचा क्रायटेरिया क्वालिफाय नाही केला, विद्यार्थी मित्रांनो, IIT एवढंच एक चांगलं ऑप्शन सध्या देशभरामध्ये निर्माण होतं, ते म्हणजे ट्रिपल ITs किंवा I square ITs. काही I square ITs अशा आहेत देशामध्ये की जिथं साधारणपणाने तुम्हाला प्रवेशासाठी अगदीच काही 75% मार्कांची बोर्डाची आवश्यकता नाही आहे. ऑल इंडिया रँक हाय असतात त्यांचे JEEचे, परंतु बोर्डामध्ये अगदी 60% मार्काला सुद्धा या I square ITमध्ये काही, सगळ्या नाही, ज्या जोसाच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये तिथं 75%चाच क्रायटेरिया आहे. परंतु अदर दॅन जोसा, जसं की ट्रिपल IT Hyderabad असेल, ट्रिपल IT Bengaluru असेल, ट्रिपल IT Delhi असेल, ज्याला आम्ही International Institutes of Information Technologies म्हटलेलं, आणि या तिन्हीही आपण जर गुगल वगैरे सर्च केलं, यूट्यूबला जर सर्च केलं, तर देशातल्या कम्प्युटर सायन्सच्या टॉप 10मध्ये या तिघांचाही समावेश आहे. म्हणून त्याचसोबत बिट्स पिलानीसारखं इन्स्टिट्यूट आहे, VITसारखं इन्स्टिट्यूट आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, घाबरू नका, काळजी करू नका, अभ्यास करा. You have ample amount of chances. NEETमध्ये कसं आहे, एकच परीक्षा आहे, ती क्रॅक केली तरच यश आहे, नाहीतर काही नाही आहे. परंतु मॅथमॅटिक्स ग्रुपमध्ये असं नाही आहे. You have lots of options. तुमच्याकडं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे JEEMains आहे, JEEAdvance आहे, CET आहे, बिट्स आहे, VIT आहे, SRM युनिव्हर्सिटीची एक्झामिनेशन आहे किंवा आणखी तत्सम खूप साऱ्या युनिव्हर्सिटी, प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजच्या, मणिपाल युनिव्हर्सिटी आहे. एवढे सगळे ऑप्शन्स आहेत. फक्त गोष्ट एकच आवश्यक आहे, ती म्हणजे अभ्यासामधलं सातत्य. आणि अगदीच 12वी बोर्डाची एक्झामिनेशन झाली म्हणून असं संपलं माझं, असं नका करू. पुन्हा एकदा नव्यानं कामाला लागा. बोर्ड एक्झामिनेशन संपलेली आहे, परंतु बोर्ड एक्झामिनेशनवरती आधारित, त्या बोर्डाच्या मार्कांवरती आधारित आपल्याला कुठलंही प्रोफेशनल इन्स्टिट्यूट आपल्याला प्रवेश देणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला JEEMains, CET, JEE ॲडव्हान्सचा अभ्यास करावा लागणार आहे. जे विद्यार्थी म्हणजे ॲडव्हान्ससाठी क्वालिफाय होतील त्यांना ॲडिशनल आणखी म्हणजे 26 मेला साधारणपणाने JEE ॲडव्हान्सची परीक्षा आहे. आपण जिथं कुठं प्रवेश घेतलेला असाल त्या त्या ठिकाणी आपण तिथले जे टेस्ट सिरीज, रिव्हिजन प्रोग्राम जर फॉलो केले तर मला निश्चितपणाने खात्री आहे, किंबहुना जर कुठे नसेल आपला प्रवेश, श्री विद्या आराधना अकॅडमीचे टेस्ट सिरीजचे ॲडमिशन्स चालू आहेत. आपण CET असू देत, JEEMains असू देत, JEEAdvance असू देत, या सगळ्या परीक्षांच्या तयारीच्या अनुषंगाने आपण या पद्धतीनं पुन्हा एकदा कामाला लागू शकता आणि इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा खूप छान पद्धतीनं तयारी करून आपण best of the best engineering कॉलेजमध्ये प्रवेश मिळवू शकता. IITचं जे स्वप्न आहे त्याच्यासाठी ॲडिशनल कालखंड आहे ना तुमच्याकडे, कारण मेन्स झाल्याच्या नंतर 15 एप्रिलपर्यंत मेन्स झाल्याच्या नंतर तिथून पुढं जवळपास 40-45 दिवसाचा अवधी आहे ॲडव्हान्ससाठी. या कालखंडामध्ये ठीक आहे, एकच आहे, तुम्हाला स्वतःला झापड लावून घ्यावी लागेल. असं वाटू शकतं तुम्हाला की बाकीची मुलं परीक्षा झाली म्हणून मजा करतायत आणि मी मात्र अभ्यास करतोय. बाकीच्यांकडे दुर्लक्ष करा. हे ड्युरेशन पुढचे 1.5, 2, 2.5 महिने जे विद्यार्थी मॅथमॅटिक्स ग्रुपची तयारी करतायत या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं, पुढच्या 2.5 महिने स्वतःला जर झापड लावून घेतली ना तर तुम्ही देशातल्या टॉप मोस्ट इन्स्टिट्यूटमध्ये इंजिनिअरिंगसाठी प्रवेश मिळवलेला असेल. आणि त्या अनुषंगाने कृपया आपण सर्वांनी हे लक्षात घ्यायचं आहे की पुढच्या 2.5 महिन्यामध्ये, 2 ते 2.5 महिन्यामध्ये म्हणजे मार्चचे राहिलेले 15 दिवस, एप्रिल आणि मे, जे विद्यार्थी JEE advance देत नाहीत, कारण ॲडव्हान्ससाठी क्वालिफायर्स देशभरातनं 2.5 लाख विद्यार्थी होऊ शकतात. त्याच्यात महाराष्ट्रात आपण असं समजूया मॅक्सिमम शेअर जरी म्हटलं 20% आहे ना, 20-1 हजार विद्यार्थी, 15 ते 20 हजार विद्यार्थी महाराष्ट्रातनं असतील. अशा विद्यार्थ्यांसाठी ॲडव्हान्स ऑप्शन उपलब्ध असणार आहे. परंतु अगदीच म्हणजे मे एंडला परीक्षा असल्यामुळं ॲडव्हान्स एक्झामिनेशनकडे कृपया दुर्लक्ष नका करू. JEE ॲडव्हान्सचा अभ्यास करा आणि IITमध्ये पोहोचण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करू शकता. Thank you, धन्यवाद.